मंडळी नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. याचबरोबर Sangola Politics मध्ये सुद्धा सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, आपण सध्या पंढरपूर आणि सांगोला हायवेलगत जे मांजरी हायस्कूल आहे या हायस्कूलवरती आहे. सांगोल्यामध्ये राजकारण्यांची भूलथापेचं राजकारण अद्यापर्यंत बंद झालेलं नाही. दिवसेंदिवस भ्रष्टाचाराचा ऊत समोर आपल्याला येताना बघायला मिळतोय आणि याच अनुषंगानं आज एक भ्रष्टाचाराची पोलखोल खरं तर लोकसंवाद मराठी आणि सांगोला पॉलिटिक्सच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि यासाठी चर्चा करण्यासाठी देखील काही लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील आपण काही गोष्टी जाणून घेणार आहे की भ्रष्टाचाराच्या भूलथापा ह्या भागामध्ये कशा मारल्या जात आहेत, लोकांना आमिष वेगवेगळ्या पद्धतीची कशी दाखवली जात आहेत, या सर्व गोष्टीचा आपण आढावा घेणार आहे. सर,
मंडळी, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं राजकारण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. मंडळी, आम्ही वेगवेगळ्या गावात जाऊन प्रश्न मांडतोय, वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतोय, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतोय, ग्राउंड रिपोर्ट सा सादर करतोय आणि इतक्या सगळ्या व्यस्ततेतून सुद्धा आम्हाला मागच्या एक दोन दिवसांपासून मांजरे आणि आजूबाजूच्या लोकांचे काही फोन येत होते ग्रामस्थांचे आणि आमच्या गावातली जी वस्तुस्थिती आहे, राजकीय लोक कशा पद्धतीनं भूलतापा देतात, फसवणूक करतात, दिलेल्या शब्दाला कशा पद्धतीनं वाट लावतात, या पद्धतीच्या त्यांच्या तक्रारी होत्या. मंडळी, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून सर्व पक्षीय सर्व घटकांचा आवाज लोकांसमोर मांडणं हे पत्रकारितेचं कर्तव्य असतं आणि केवळ त्याच भावनेतनं मांजरी गावात आलो आहे. निखिलनं ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे सांगोला ते पंढरपूर या रोडवर मांजरी गाव आहे. मांजरीच्या शेजारीच ही आपण या फ्रेममध्ये बघू शकाल की मांजरी हायस्कूल मांजरी हे हायस्कूल आहे आणि हे हायस्कूल रयत शिक्षण संस्थेकडून संचलित केलं जातं, अर्थात ते चालवलं जातं. या गावच्या या शाळेच्या संदर्भातल्या नेमक्या तक्रारी काय आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा बोला, नाव काय तुमचं सांगा.
माझं नाव, मी कट्टर शिवसैनिक आमदार शहाजीबापू पाटील प यांचा कट्टर समर्थक सज्जन अर्जुन जगताप मांजरी.
बरं बरं, प्रॉपर तुम्ही मांजरी. तुमचं काय नाव दादा?
मांजरीचे.
माझं राजू पाटील.
राजू पाटील, मांजरीचेच. बरं, आता या गावातनं फोन पण आलते बऱ्याच जणांचे आम्हाला की बाबा मांजरी हायस्कूलच्या संदर्भातला एक महत्त्वाचा विषय आहे आणि पुढे येणं गरजेचं आहे. मुळात निवडणूक आणि ह्या गोष्टीचा काही तसा संबंध नाही आहे.
बरोबर.
तर वस्तुस्थिती सांगा, तुमचं नेमकं म्हणणं काय आणि तुम्हाला लोकांपुढं काय नेमकं मांडायचं आहे सांगा.
दोन हजार सतरा साली या ठिकाणी माजी आमदार आमदार शहाजीबापू पाटील, अतुल प्रभाकर पवार यांनी या ठिकाणी मुलांसाठी एक वसतिगृहालय बांधायचं ठरलं होतं.
बरं बरं हम्म हम्म बरं
वसतिगृह. हम्म
बरं बरं
म्हणजे शाळा म्हणा थोडक्यात,
हम्म हम्म हम्म
बरं हां
शाळांच्या खोल्या या ठिकाणी बांधण्याचं
हम्म हम्म
हां म्हणजे शाळांच्या खोल्याच, कारण वसतिगृह हा वेगळा विषय आहे,
ठरलं होतं. शाळांच्या वेगळं झाला विषय,
बर बर खोल्या
शाळांसाठी खोल्या बांधून देतो.
शाळांच्या शाळांसाठी खोल्या बांधण्यासाठी उद्घाटन या ठिकाणी केलं होतं.
बरं,
हम्म हम्म
त्या उद्घाटनाला आम्ही सुद्धा होतो.
बर
उद्घाटन कुठं झालं तर जरा दाखवा कॅमेरा, मला विनंती आहे.
उद्घाटन हा या ठिकाणी झालं होतं. चालू कॅमेरा विनंती आहे, ह्या ठिकाणी आपण जी नेट बांधलंय
हा म्हणजे आता हे दिसणार नाही काय उद्घाटन? हां बरं
हां हां
या ठिकाणी सळई, वाळू व खडी
बरं, इथं टाकलं होतं.
हां टाकली.
या ठिकाणी टाकून ठेवलं होतं.
पण पार्श्वभूमी सांगा की नेमकं काय झालं होतं त्यावेळेस. आता वाळू खडी टाकली,
बरं हां
हा,
पण नेमकं तुम्ही म्हटला की दोन हजार सतराला झालं होतं, जी काय झालं होतं नेमकं ती सांगा.
त्या ठिकाणी पाया काढून, जेसीबीनं पाया काढून वगैरे पाया भरण्याचं काम चालू होतं.
हम्म हम्म
बरं हां
विद्यार्थ्यांना सगळ्यांनी बोलवून वगैरे, सगळे विद्यार्थी होते, पालक होते, आजूबाजूचे सर्व लोक होते.
हम्म हम्म
त्यावेळेस हे उद्घाटन करून घेतलं होतं.
बर, हां.
येणाऱ्या सहा महिन्यामध्ये आम्ही ही बांधकाम पूर्ण करून
हां.
बर, असं आश्वासन दिलं
विद्यार्थ्यांसाठी
हां.
विद्यार्थ्यांसाठी. बर, पुढे.
विद्यार्थ्यांसाठी हे शाळा बांधण्याचं पूर्ण काम जबाबदारी ही आमची आहे असं नारळ फोडून सगळ्यांनी देखत त्यांनी सांगितलं होतं.
बर, हां. बर, हां.
कोणी कोणी सांगितलं होतं त्यावेळेस?
बर,
अतुल पवार त्यांचे सर्व टीम आणि त्यावेळेस माजी आमदार शहाजी बापू पाटील होते.
हां. हां. हम्म, हम्म, हम्म.
पायापूजनाला होते म्हणजे यात शहाजी बापू सुद्धा सहभागी आहेत, यात म्हणजे म्हणजे साक्षीदार आहेत त्या घटनेचे,
हो, ते शंभर टक्के होते, शंभर टक्के. आम्ही त्यावेळेस होतोच ना त्यांच्याबरोबर.
बरं, आता ही खोल्या बांधल्या, पण तुम्ही जे सांगितलं की खोल्या बांधायच्या होत्या किंवा भूमिपूजन झालं त्यावेळेस,
बापूचे कार्यकर्ते.
हां,
की भूमिपूजन करत असताना या संस्थेला त्यांनी शाळा कशासाठी दिली होत्या आणि कुठल्या उद्देशाने दिल्या होत्या?
आता त्या संदर्भात म्हणजे बोलायचं झालं तर बरं का, संस्थेच्या माध्यमातून आता ही जी पलीकडची शाळा जी बांधली आहे ती विद्यार्थ्याच्या व शिक्षकांच्या व सर्व पालकांच्या ह्याच्यातून शाळा बांधलेली आहे.
हम्म. बर. बर, अच्छा.
अतुल पवारने एक आश्वासन दिलं की ही शाळाच्या खोल्या ज्या आहेत त्या
हम्म हम्म.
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 ते पूर्णपणे विद्यार्थ्यांसाठी मी बांधून देणार आहे,
बर.
म्हणजे स्वतः त्यांनी सांगितलं.
स्वतः सांगितलं होतं.
बरं, हां.
त्यासाठी उद्घाटन शाळेने मागणी केली होती त्यांना की बाबा आमची अशी अशी अडचण आहे,
हम्म.
हां.
पण त्यांनी ठीक आहे म्हणजे उद्घाटन घ्या म्हणजे हे खोल्या आम्ही बांधून देऊ.
हम्म हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस आम्ही सुद्धा त्यावेळेस होतो बापूसोबत,
अच्छा, बरं
हम्म, हम्म.
असा विषय झाला.
बरं. आता मला सांगा, निवडणुकीत तोंडावर अनेक लोक आरोप प्रत्यारोप करतात, टीका करतात, राजकारणाचा तो भाग असू शकतो.
हम्म
आता तुम्ही एवढी तक्रार करताय, तुमच्या तोंडी बोलण्यावर आम्ही का विश्वास ठेवू?
हम्म
काय म्हणजे तुमच्याकडे पुरावे आहेत का काय त्या संदर्भात?
नाही, तुमच्या तुम्ही जी म्हणताय ना मला, तुम्ही जी तोंडी बोलताय ही सगळ्या जनतेला पण माहीत आहे, पण माझ्याकडे एक पुरावा आहे त्याचा.
बरं. बरं, माहीत आहे. बरं, हां, काय पुरावा आहे?
मी जरी शहाजी बापू पाटील यांच्या कट्टर समर्थक जरी असलो तरी हे पुरावा आहे, हे
ही काय चिठ्ठी आहे का? काय चिठ्ठी आहे का? काय काय?
काय पुरावा आहे?
चिठ्ठी नाही, शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती लिहिलेला आहे.
अच्छा अच्छा, स्टॅम्प आहे. बरं बरं, हां.
हे तुम्ही स्टॅम्प बघू शकता, हे तुम्ही स्टॅम्प बघा, ह्याच्यामध्ये काय लिहिलंय.
बर बर.
मी पाठी पाठीमागची बी बाजू दाखवतो तुम्हाला,
फिरवा जरा पाठीमागे फिरवा,
हां हां.
हे पाठीमागची बाजू.
बर. आता एक तुम्ही काम करा, काय लिहिले आता ही वस्तुस्थिती तुम्हीच सांगणं गरजेचं आहे, वाचून दाखवा काय लिहिले.
वाचून दाखवा.
त्यापेक्षा आता तुमच्या मीडियावाल्यांनी ही तुम्ही बघितलेलं आहे
हां, हो,
हम्म, हम्म.
की काय लिहिलंय.
पण वाचून दाखवा. नाही नाही, इथून वाचून दाखवा, कोणाला लिहून दिलं आणि काय नेमकं कळू द्या लोकांना.
वाचून दाखवा ती पहिल्यापासून,
आता करारपत्रापासून मी वाचन करतो,
करारपत्रापासून वाचा. हा.
हम्म
लिहून घेणार माननीय सचिव रयत शिक्षण संस्था सातारा तर्फे
हम्म.
हम्म.
मुख्याध्यापक मांजरी हायस्कूल मांजरी तालुका सांगोला.
हम्म.
हम्म.
लिहून देणार अतुल प्रभाकर पवार उद्योजक उद्योजक मुक्काम पोस्ट मेतोडा तालुका सांगोला.
हम्म.
हम्म.
महोदय, मी रयत शिक्षण संस्था सातारा
हम्म.
हम्म.
यांनी नियोजित ज्युनियर कॉलेज विज्ञान शाखा इमारत बांधून देण्याचे प्रस्ताव दिला होता.
हम्म.
ते संस्थेचे मॅने मॅनेजिंग
मॅनेजमेंट क हां, काउन्सिल.
मेंट काउन्सिलिंग.
काउन्सिलिंग हां
हम्म.
हां.
दिनांक चार दहा दोन हजार सोळा रोजी भरलेले मीटिंगमध्ये ठराव
हम्म.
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 नंबर नऊ
हम्म.
हम्म, हम्म.
नुसार मंजूर मंजुरी देण्यात आलेली आहे,
हम्म.
हम्म.
बर.
शी दिलेली आहे. त्यानुसार मी मांजरी विद्यालयात संस्थेच्या प्लॅन एस्टिमेटनुसार त्याचे कोणतेही बदल न करता नंबर सहा
हम्म.
हम्म.
खोल्याची इमारत जून दोन हजार जून दोन हजार सतरा अखेर पूर्ण बा संस्थेकडे इमारत हस्तगत करत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तरी इमारत हस्तगत हस्तांतर केल्यानंतर ठरावानुसार ज्युनियर कॉलेज प्रभाकर अण्णा मामा प्रभाकर अण्णा मामा रामचंद्र पवार ज्युनियर कॉलेज असं नामकरण करण्यात यावं व जुलै दोन हजार सतरामध्ये ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात यावं.
हम्म. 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 बर. हम्म.
हे असं
याचा अर्थ काय? म्हणजे याच्यावर सही कोणाची आहेत? म्हणजे त्यांचा संबंध आहे का काय अतुल पवारांचा?
हो, त्यांची अतुल प्रभाकर पवार मेथोडा ह्याच्यामध्ये सही आहे त्याची, बघून घ्या सही आहे का त्याच्यावर त्याची,
नाही हो, कुठं सही नाही त्यांची. सही आहे का? बरं बरं ठीक आहे.
हीच आहे का?
बघून घ्या. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती केलेलं आहे.
बरं, म्हणजे लेखी पुरावा आहे, जरी शब्दांवर विश्वास नसला तरी सुद्धा.
हो, शंभर टक्के शंभर टक्के आमच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका.
अच्छा,
हे पत्र घ्या,
हम्म हम्म हम्म.
बर
हे पत्र मीडियासमोर सादर करा, जर खोटं असेल तर आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करा.
बर. हां, म्हणजे
बरोबर.
जर आमच्याकडून जर काय खोटं असेल
हम्म
हां हां
तर आबरू नुकसान दावा आमच्यावर दाखल करा.
अच्छा, बरं, तो
हम्म.
तो कायदेशीर मार्ग आहे.
कायदेशीर मार्ग आहे.
बरोबर.
हां, म्हणजे ही फसवणूक. आता मूळ विषयाकडे येऊया.
शंभर टक्के फसवणूक आहे.
त्याचा अर्थ काय मला सांगा. याच्यात तुम्ही आता जे वाचून दाखवलं की मला वाटतं प्रभाकर पवार कोण आहेत त्यांचे
आज मला सांगा, अतुल प्रभा अतुल प्रभाकर म्हणजे त्यांची वडील आहेत,
हम्म.
वडील आहेत, त्यांच्या नावे शाळेचं नाव त्यांना द्या.
त्या संस्थेचं नाव देऊन ही संस्था त्यांना बांधायची होती, नाव द्या असं त्यांचं म्हणणं होतं,
हां, म्हणजे बांधून देतो पण वडिलांचं नाव द्या असं त्यांनी ठराव झाला.
दोन हजार सतरा जुलै अखेर चालू पण करावे.
पण रयत चालू करणार होते हे असं दिले.
हां, बर
परंतु आज यांनी जी दोन हजार तीन हजार काय सायकली वाटप केले त्या करण्याऐवजी लोकांची फसवणूक करण्यापेक्षा
बर
हा
बर
ही जर गोरगरीब मुलांसाठी जर ही वस्त्र म्हणजे शाळा बांधली असती तर गोरगरिबांची मुलं ह्या शाळेमधून शिकून पुढे गेले असते.
हा. पण शाळा सायकली कशासाठी वाटायला लागले तिने?
तो तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे,
बर.
बर
तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. सायकली वाटायच्या का अन्य काही वाटायचं
हा
बर.
तो त्यांचा भाग आहे.
चांगला हेतू ठेवून वाटत असतील कदाचित.
नाही चांगला येतो असेल त्यांच्या हिशोबानं राजकारण असेल, निवडणुका जवळ आल्या, त्या निवडणुका आल्यानंतर पुढारी पुढे येतात,
हां, बरोबर, शेवटी बरोबर आहे. बर
हा हा
त्याप्रमाणे काम करत राहतात.
हा हा हा.
बर
पण आता ह्याच्यामध्ये बघितलं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे खोल्याचं काम जे होतं त्यावेळेस संस्थेने मागितलं म्हणून दिलं होतं का दुसरा काय राजकीय हेतू ठेवून त्यावेळेस ते काय झालं?
दोन हजार हो नाही, त्यावेळेस त्यांच्या वडिलांचं नाव द्यायचं होते त्यांना.
बर. हा हा.
अतुल प्रभाकर पवार हे त्यांच्या प्रभाकर अण्णा पवार यांच्या वडिलांचं नाव आहे, त्यांना नाव द्यायचं होतं, एक
नाव द्यायचं होतं.
बर
मुलांसाठी शाळा काढायची असं त्यांच्या डोक्यात होतं.
बर.
बरं, त्यावेळेस उद्घाटन एवढं त्यांनी बापूंना घेऊन गेलं होतं.
हम्म.
हा
उद्घाटन केलं असताना खडी टाकली होती, स्टील टाकली होती, मुरुम टाकला होता, पाया
हा
मग साहित्य टाकलं होतं इथं ऑलरेडी, फक्त पाया म्हणजे पाया काढून ते थांबले नाहीत तर काम सुद्धा चालू केलं.
काढला होता, साहित्य टाकलं होतं, साहित्य परत घेऊन गेले. त्या ठिकाणी माशी शिंकली कुठं माहिती आहे का?
मग मा माशी शिंकली कुठं सांगा नेमकं? हां,
शनी पाया काढून घेतला,
हा.
बर
मुरुम आणून टाक, मुरुम बाजूला काढला, स्टील टाकलं, वाळू टाकली.
बर बर बर
मग त्यांच्या मनात संस्थेला त्यांनी विचारलं की बाबा आमच्या वडिलाचं ह्या संस्थेला नाव दिलं पाहिजे, हे रयत शिक्षण संस्था, रयत शिक्षण संस्था कोणाचंही नाव देऊ शकत नाही,
बर. हां, बरोबर आहे. हो,
बरोबर.
बर.
देणार आहे का त्या ठिकाणी?
नाही देऊ.
अच्छा
उद्या समजा राजू पाटील म्हणतील की बाबा मी एक वीस लाख रुपये खर्च माझ्या वडिलाचं नाव द्या, रयत शिक्षण संस्था आहे ते, त्याच्यावर खाजगी माणसाचं नाव देता येणार नाही.
अच्छा. हां, संस्था आहे. बर, काय झालं पुढं?
तर पुढं काय पाल चुकली त्यांची त्यांना माहीत, पण त्यांनी एवढं मोठं आमिष दाखवून, एवढं मोठं उद्घाटन करून विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांची मनं खुळखुळून म्हणजे ही झालं
बर बर बर. बरं
हा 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 हा
की बाबा आपल्याला आता शाळा नवीन शाळेमध्ये आपण शिकणार आहे.
बरं अच्छा बरं.
त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ही झाल्यामुळं ही तुम्हाला सांगतो परत त्यांनी सगळंच गुंडाळून घेऊन गेली, असं गुंडाळला ती मटेरियल घेऊन गेला ते त्यांनाच माहीत.
मग अशा गोंधळ आहे इथं. काय केलं मटेरियलचं, काय केलं? विटा दगड मा इथं नाही का आता?
आता आपण काय त्याचे काय आपण त्याचे ही घेतलं नव्हतं ना,
बरोबर.
बर.
शाळा ती बांधणार होती,
हा
हा हा हम्म हम्म
ते सामान सगळं ती घेऊन गेले. आज ही परिसर जी तुम्हाला दिसतोय ती सगळं स्टील वाळू वगैरे खडी टाकून
बर
हा.
हम्म बर.
मी आता उभा राहिलो या ठिकाणी. त्या ठिकाणी त्यांनी सगळं फाउंडेशन, हो शंभर टक्के त्या उद्घाटनाच्या वेळेस शहाजी बापू सोबत मी स्वतः होतो.
तुम्ही साक्षीदार होता, इथं बघितलंय. बर. शहाजी बापू आणि आणि अतुल पवार हे दोन नेत्यांनी.
हो शंभर टक्के शंभर टक्के त्यात अजिबात काय खोटं नाही.
हा बर.
पण सर आपल्याला एक गोष्ट आपल्याला इथं जाणवते प्रकर्षणानं
हा हा
हम्म
की आपण लोकसंवाद मराठी असेल किंवा Sangola Politics असेल,
हम्म हम्म
हम्म
आपण जवळा कडलास गटामध्ये आपण जवळामध्ये जर सुद्धा आपण गटात फिरत असताना
हम्म
अगदी अगदी हो.
त्या ठिकाणी आपण नदीत सुद्धा बघितलं की भ्रष्टाचाराचा ऊत माजलेला बघितला.
हम्म
खरंय खरंय.
त्यानंतर आपण आचकदानीला गेलो, आचकदानीमध्ये सुद्धा आपण बघितलं मोकळीच पोल रवलेत गेली नऊ नऊ दहा दहा वर्ष झालं.
हम्म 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 बरोबर आहे.
तरी अशा पद्धतीची राजकीय परिस्थिती सांगोल्यात यापूर्वी कधी नव्हती फसवेगिरी.
स्वर्गीय आबासाहेबांनी जी संस्कृती घालून दिली होती त्याला हे अपवाद ठरतात, म्हणजे त्यांना काय देणं घेणं नाही राजकीय संस्कृती.
स्वर्गीय गणपत बाबांनी जो विचार जपला या सांगोल्यामध्ये तो विचार पायमल्ली करण्याचा ह्यांचा षडयंत्र आहे आणि याच्यामध्ये शहाजी बापूंचं सगळ्यात मोठं षडयंत्र आहे.
हा आहे हो. म्हणजे हे विशेष वाटतं निखिल, म्हणजे एक वेळ अतुल पवारांबद्दल आपण समजू शकतो, पण बापू सुद्धा बापू डोळ्या देखत जर इतकी धुळफेक होत असेल, त्यांनी सुद्धा विचारणा करणं गरजेचं होतं.
नाही पण बापूंनी येऊन आज बापूंनी बघितलं तर इथली राजकीय परिस्थिती सर अशी आहे की बापूंनी ज्यावेळेस दोन हजार सतराला कॅन्डिडेट त्यांचा मला वाटतं तुमचा एकतपूर गटामध्ये त्यांचाच कॅन्डिडेट तो होता, उभा राहिला होता आणि आता त्यांनी युती करून पुन्हा जवळा गटामध्ये गेली.
काय झालं बाबा पुढे शाळेचं? हा हो
ही परिस्थिती एकंदरीत आहे राजकीय.
हम्म
बर.
मात्र फसवेगिरीची जी लोक आहेत ती शहाजी बापूकडे चालतात.
काय सांगताय? नाही पण शहाजी बापू हे आदर्शस्थान आहेत शेवटी, आपण त्यांना.
आता नाही पण आदरस्थानी करत असताना बापूंनी विकास निधी आणला, बापूंनी विकासाची कामं सांगोल्यात शंभर टक्के केली असतील, नाही म्हणता येणार नाही, कारण सांगोल्यातून आपण फिरत असताना काही रस्ते त्यावरून आपणही जातोय आणि मान्य करावं लागेल आपल्याला.
हां हां बर बरोबर, अगदी बरोबर आहे. जातोय, बरोबर आहे.
मात्र बापूपाशी जी लोक आहेत ही फसवी लोक आहेत ही मात्र आपल्याला शंभर टक्के गांभीर्याने घ्यावं लागेल.
हां अगदी. आता शेवटच्या आणखी काही गोष्टी सांगा दादा, काय भावना आहेत?
तुम्हाला एक सांगू का,
शहाजी बापू
हां
शहाजी बापू हे रांगड नेतृत्व आहे.
हा हा
अगदी व्यक्ती म्हणून चांगला आहे माणूस.
शहाजी बापूवर बोलण्यात का अधिकार तुमचाही नाही आणि माझाही नाही.
बरोबर बरोबर
अगदी अगदी हो
शहाजी बापू हे नाव महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गाजलेलं नाव आहे, ही
नाही शंभर टक्के शंभर
बरोबर
गोष्ट मान्य करावं लागेल.
टक्के शंभर बरोबर बरोबर
हो
जरी आमचे नेते शहाजी बापू असले तरी सुद्धा, पण शहाजी बापूला जर मी म्हणलं बापू मी उद्या एक एम I D C काढणार आहे त्या मांजरीच्या माळावर किंवा मांजरीच्या बामणीच्या पलीकडे काढणार, तर शहाजी बापू तुम्हाला उद्घाटन घ्यावं लागतंय.
बरोबर.
त्यात शहाजी बापूंचा काय दोष?
हा अगदी बरोबर आहे.
हा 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 म्हणजे त्या
माझं म्हणण्याचं तात्पर्य काय, मी तुमचा कार्यकर्ता आहे,
मूळ विषय बापूंचा रोल नाही यात.
हा हा हा
हा
पण बापूंचा काय रोल नाही ह्याच्यामध्ये.
बर बर
बापू तुम्ही उद्घाटन यायला मी उद्घाटन शंभर टक्के.
बापूची फसवणूक झाली म्हणायचं आहे का तुम्हाला? बापूला फसवलंय.
आज तुम्ही सांगतो बापूला फसवले आम्हाला म्हणावंच लागेल शंभर टक्के.
अच्छा, कारण दिसतंय तसं. हा बरोबर आहे.
तुम्हाला दिसतंय.
हा
आज मी तुम्हाला सांगितलं की बापू मला शिरबाईच्या वर बापूची एक संस्था आहे यशवंत हायस्कूल, त्या पाठीमागे माळ आहे, तिथे मला एक बारकी छोटीशी एम I D C काढायची आणि तिथे दहा एकर जमीन घेतली आणि बापू तुम्हाला उद्घाटन यावं लागतंय. बापू येणार नाहीत का? कारण का मी बापूचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्यासाठी बापू शंभर टक्के येणार ही मला आत्मविश्वास आहे.
बर बर बर
त्यांना माहित नसतं पुढं काय होणार आहे, त्यांना माहित नसतं ना पुढं काय
बापूची काय चूक आहे
बरोबर आहे. बापूला उद्घाटनाला बोलवलं पण पार्श्वभूमी सांगितलं पुढे मी जाऊन असं करणार आहे, त्यांचा वापर केला, वापर केला बापू
बापूचा वापर केला, पण आज तेच बापू त्यांच्या
शंभर टक्के. आज मला सांगा, आज मला सांगा दोन हजार एकोणीस साली बापू आमदारकीला उभा राहिले होते, त्यावेळेस काय काय गोष्टी घडल्या ती मी आज मीडियाबरोबर तुम्हाला सांगू शकत नाही.
एकोणीसला बर बर.
हा परंतु दोन हजार चोवीस साली बापूच्या पाठीत कुणी कुणी खंजीर खुपसला ती माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला माहित आहे.
नाही, आता आपण राजकीय लय जास्त जायला नको, पण आता सध्याच्या राजकीय घडामोडीवर आपण बोललं पाहिजे. आता बघितलं तर शहाजी बापूंनी अतुल पवार आणि शहाजी बापूंचं पूर्णपणे खटकलं होतं, ही तर गोष्ट बरोबर मग शहाजी बापूंनी अतुल पवारांची युती का केली आता?
बरोबर, बरोबर.
म्हणजे नाही नाही त्यांचं म्हणणं होतं खंजीर कोपरला, ते खंजीराचाच विषय होता.
तुम्हाला एक सांगू का, आज जगदीश नामदेव पाटील हा पंच्याण्णव दोन हजार सॉरी एकोणीसशे नव्वद पासून बापू सोबत होते. एन के तात्या पाटील एकोणीसशे नव्वद पासून एन के तात्या पाटील बापूंसोबत होते.
नव्वद पासून
त्यावेळेस आम्ही सुद्धा नव्हतो त्यावेळेस. आता कोणी उमेदवार आहे काय त्याचं मला नाव घेऊन त्याला मोठं करायचं नाही, परंतु एन के तात्या पाटील, बाबुराव गायकवाड ही यांची जी टीम होती ती बापू सोबत होती दोन हजार सॉरी एकोणीसशे नव्वद पासून.
अच्छा, बर.
जगदीश नामदेव पाटील ही अशी व्यक्ती आहे की पहिल्यापासून बापूंचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
एकनिष्ठ कार्य बर.
आज तुम्ही काय केलं, जगदीश पाटलाला उमेदवारी वाडेगाव गटातून फायनल केली, उमेदवारी जाहीर केली, कामं झाली, मुरम टाकायला चालू झाली, नळ्या टाक जवळ्या गटातनं, म्हणजे वाडेगाव वाडेगाव म्हणजे कार्यक्रम वाडेगावच्या सभेत जाहीर केलं.
हो हो.
बापूंनी काय सांगितलं, मी पहिलवान आज जाहीर करतोय जे वाडेगाव जिल्हा परिषद जवळ जिल्हा परिषद गटातून जाहीर केली, लोकांनी टाळ्या वाजवल्या, सभा झाली, उत्साह वातावरण निर्माण झाली, कुणाला नळ्या टाकल्या, कुणाला मुरम टाकली, तुम्हाला सांगतो कुणाला पायपा टाकल्या, कुणाला अडचणी बांधावरचे संपवल्या, कुणाला डांबरीकरणाचा पानंद रस्त्याची आज भरत शेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून जगदीश पाटलानं दहा कोटीची कामं मंजूर करून आणली.
उत्साहाचं वातावरण झालं होतं.
याचे परवा तुम्हाला मी देतो दहा कोटीची कामं मंजूर झालेली मंजूर पानंद रस्त्याची.
दहा कोटी रुपयाची
आज भरत शेठ गोगावलेचा निष्ठावंत कार्यकर्ता जगदीश पाटला मानला जातो. बापूने ठीक आहे सांगितलं, उमेदवारी फायनल, तू कामाला लाग. दहा पंधरा दिवस झाले, पुन्हा वरून पुन्हा कानमंत्र आला, पुन्हा दोन दिवस झाले जगदीश पाटील not reachable झाले. आमच्या मनात शंकेची पाल चुकचुकली की बाबा घडतंय काय. आज आपण शहाजी बापू पाटील यांची निष्ठावंत कार्यकर्ता, जगदीश पाटलाची उमेदवारी फायनल झाली, आपण कामाला लागलोय. जगदीश पाटील दोन तीन दिवस मध्ये not reachable झाले. पुन्हा जगदीश पाटलाचा वैयक्तिक मला फोन आला की सज्जन भाई असं असं घडतंय. मी म्हणलो भाई असं घडत असेल तर आपण पक्षातून बाहेर निघूया. आज सध्याचं राजकारण काय तर आज हित आहे तर उद्या तिथं आहे तर परवा दिवशी त्या पक्षात आहे. आपण निष्ठावंत कसा राहायचं? मी त्यांना फोन करून बोललो सुद्धा, त्यांनी म्हणले भाई आपल्याला असं करून चालणार नाही, बापूचा आदेश मानावा लागेल.
बर.
शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये त्यांनी निर्णय घेतला की बापूने आपल्याला सांगितलं की थांबावं लागतंय.
हा हा हा.
रडले त्या सभेत, व्हिडिओ पण रडले.
तो रड त्या व्हिडिओमध्ये रडले. रडल्यानंतर आम्हाला एवढं अतिशय वाईट वाटलं, एका कुटुंबातला एखादा करता माणूस जसा जातो तसं वाईट तसं जवळा गटात सुद्धा वातावरण निर्माण झालं.
अगदी बरोबर. पूर्ण जवळ वाटलंय. हो, अगदी अगदी.
हा हा हा.
मधल्या पाच सहा दिवसामध्ये जगदीशभाई not reachable झाले.
हम्म.
मग तुम्ही आता आम्हाला सांगताय की तुम्ही निष्ठेचा धर्म पाळा, आम्ही कशासाठी पाळायचं मला सांगा.
हम्म, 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 हम्म.
बरोबर आहे प्रश्न यांचा. निष्ठावंतांना जर तुम्ही असं धतुरा देऊन त्यांना भिकायला लावत असाल किंवा त्यांच्या राजकारणाची वाट लावत असाल तर कार्यकर्ते थांबणार
हो.
प्रामाणिक कार्यकर्त्यांची निष्ठावंत कार्यकर्ता एकोणीसशे नव्वद पासूनचा कार्यकर्ता.
नाहीत. नव्वद पासून.
आता मला थोडक्यात सांगण्याप्रमाणे आमची चौथी पिढी शहाजी बापू सोबत आहे. माझ्या आज्यानं मतदान केले, बापानं केले, मी केले, म्हणजे आमच्या थोरला भाऊ थोरला मुलाच्या पोरानं केले, मग अजून कोणी कोणी करा, आम्ही किती निष्ठावंत राहायचं.
बर.
मग आता ह्या वेळेला खरं तर बघितलं तर निष्ठावंत तुम्ही सांगताय, मग आता तर पाठीत खंजीर खुपसायचं काम बापूकडनं झालं असं तुमच्या बोलण्यात नाही येत.
ना. बरोबर.
मग आता ही पाठीत खंजीर खुपसायचं मग शहाजी बापू प्रेमी जी जवळा गटातले आहेत, मग आता ह्या वेळेला ताकद अतुल पवारला देणार का मग?
हा. तुम्हाला एक सांगू का, शहाजी बापू पाठीमागचा जो मतदार आहे तो स्वाभिमानी मतदार आहे.
हा. हा.
कुणी कोणाच्या सांगण्यावरून कोणाच्या पाठीमागे जाणार नाही.
जाणार नाही.
आज दीपक आबा साळुंके पाटलांनी ह्या तालुक्यामध्ये एवढी कामं केलीत तरी आमचे पूर्वीचे विरोधक जरी असले तरी आम्ही निमेराचा जरी फोन केला, फोन नाही उचलला तर दुसऱ्या मिनिटाला आबांचा फोन माघारी येतो.
हा. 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 हा, हा. हा, हा.
तुमची अडचण काय सांगा.
हा, हा.
आज यश राजे साळुंके पाटील स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे.
बरोबर बरोबर.
स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे.
हा, हा.
त्याने काय कोणाची वाळू चुरली नाही किंवा कुठं डाका टाकला नाही किंवा कोणाचं काय केलं नाही, त्याची प्रतिमाही स्वच्छ आहे.
हम्म, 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 हम्म.
हा तरुण पोरगा आहे, आमच्या जोडीचा आहे, आम्हाला योग्य वाटला म्हणून आम्ही त्यांचं काम करणार आहे.
ह्या वेळेला आता म्हणजे क्रांती
शंभर टक्के आणि क्रांती घडवणार आहे आणि त्याला गुलाल लावणार आहे.
पण एक तुम्हाला एक गोष्ट दुसरी जाणवलं का की जगदीश पाटील आणि यशराज साळुंके पाटील असते तर खऱ्या अर्थानं दोन चेहरे फ्रेश अगदी लढत
शंभर टक्के जगदीश पाटला जगदीश पाटलाची प्रतिमा ही आहे.
स्वच्छ प्रतिमेचे चेहरे. भ्रष्टाचाराचा आरोप नसलेले.
स्वच्छ स्वच्छ
ती आर ए कार्य म्हण आजपर्यंतच्या लहान पोरग जर जगदीश पाटलापर्यंत गेलं तर आर ए कार्य कधी म्हणला नाही कोणा म्हणशी माणूस तो.
हा, हा. पण खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये जी लढत व्हायला पाहिजे अशा पद्धतीने लढत.
म्हणजे स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे. त्या जगदीश पाटलाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं नेते मंडळींनी काम केलं.
उमेदवार चुकीचा झाला असं म्हणणं आहे तुमचं?
शंभर टक्के शंभर टक्के.
जवळा गटात. बर.
जगदीश पाटील हा स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे.
बर बर बर.
त्या माणसाला उमेदवार द्यायला पाहिजे होते
हा.
बर.
आणि उमेदवार जर दिली असती तर मी काय जास्त मोठं बोलणार नाही. जगदीश पाटील आणि यशराजे साळुंके पाटील जर निवडणूक झाली असती तर यशराजे साळुंके पाटील शंभर टक्के
हा.
तरी सुद्धा येत होते, परंतु लढत चांगली झाली.
लढत चांगली झाली असती, पण यशराजे निवडून येणं येणं होतं.
मग आता भ्रष्टाचारी माणूस बापून उभा केलाय पुढं, तोपला दिलाय, मग आता ही काय कसं वाटतंय ह्या गोष्टी?
हा. भ्रष्टाचारी लोकांनी बापूंनी जरी उमेदवार कोणी दिलाय मला माहित नाही, परंतु यशराजे साळुंके पाटील हे विक्रमी मतानं जवळा झेडपी मध्ये निवडून येतील.
बर बर हा. ह्या भागात तुमच्यातलं वातावरण,
हो, एक नंबर वातावरण आहे आमचं.
पण आता सध्या बघितलं तर आपण खरं बघितलं तर ही मेथवड्याची
हम्म
इमारत, हा वेश
वेश आहे समोर,
हा
वेश दाखवा.
मेथवड्याची समोर वेश आहे आणि हा सांगोला आणि पंढरपूर रस्ता आपण उल्लेख केल्याप्रमाणे आहे आणि इथंच त्यांचं गाव देखील आहे.
हा बरोबर आहे.
आता या रस्त्यामध्ये तुम्ही सांगितलं, मग हे लोकांना हे माहीत नाही का इथल्या भागात हे अशा पद्धतीचं झालंय किंवा आपल्या लोकांची बाजू फसवणूक झालेली आहे शाळेतल्या, कारण ही ज्ञान मंदिर आहे आणि ह्या ज्ञान मंदिरामध्ये इतकी मोठी फसवणूक म्हणजे चुकीचं आहे हे सगळं.
हो बरोबर आहे. हा. बरोबर. हा
आणि डोळ्यात म्हणजे धूक धुळफेक करण्याची, माती टाकण्याची एक लिमिट असते आणि ही लिमिट ह्या राजकीय मंडळीने ओलांडली असं आम्हाला वाटतंय.
हम्म. तुम्हाला एक सांगू का, शनी किती जर धूळथप्पा देऊन मतं मागण्याचा किंवा सायकली वाटण्याचा कार्यक्रम घेतला असेल, अन्य कुणाला काय आवश्यक आश्वासन दिले असेल, तुला डांबरीकरण देतो, मुरमीकरण करून देतो, पाईप टाकतो, जनता एवढी भोळी नाही.
हां हम्म हम्म हम्म
मतदार हा सुज्ञ मतदार आहे. योग्य वेळी सात तारखेला यशराजे दीपकराव साळुंके पाटील यांच्या नारळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करणार आहे, याचा आत्मविश्वास मला व सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
हां हां हम्म. पण आता तुम्ही तुमची बाजू मांडली, पण याच्यामध्ये मांडत असताना शहाजी बापूंचा जर तुम्हाला संध्याकाळी फोन आला की नाही नाही आता आपलंच काम करावं लागते, जर आला तर तुम्ही मॅनेज होणार का बापूला?
हा, मी बापूंना मॅनेज होणार नाही. मी बापूचा जरी कुटुंबातला व बापूंचा जरी कार्यकर्ता जरी असला तर ह्या वेळेस माझे मित्र यशराजे साळुंके पाटील हे माझे मित्र आहेत.
हां, तुमचे मित्र आहेत.
हो, शंभर टक्के आम्ही पूर्ण ताकदीनिशी यशराजे साळुंके पाटलाचं काम शंभर टक्के करणार आहे.
हां हां. मग सायकलीचा प्रकार या भागात जरा काय झालाय जरा?
हे आता काय झालंय माहिती आहे का, आता ही शाळेचा प्रॉब्लेम कॅन्सल झाला किंवा ही मुरुम खडी वाळू उचलून घेऊन गेली, अजेंडा फेल गेला.
हां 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 म्हणजे अजेंडा फोल गेला. हां हां.
आता काहीतरी दाखवायचं म्हणून बोळासनी एक बाबा दोन हजार सायकल आणले का पाच हजार आणल्या, ह्या वा आपल्या ह्या मांजरीमध्ये शाळेत वाटलेत शाळा.
इथं वाटलेत का काय सायकल? लोकांनी काय सायकली पण माघारी द्यायला चालू केले म्हणून असं एक
ते काय
नाही नाही वर
कळतंय.
काय झालंय माहिती आहे का, शीत सायकली आता नवीन
आपण बघू शकतो इथं सुद्धा सायकल येतो काय, ही नवीन सायकल
ह्या त्यांनी दिलेले आहेत का?
सायकल जी दिसते त्या हो त्यांनी स्वतः दिलेत.
किती नाही कॅमेरामॅन ते सायकली दाखवा, आवरून दाखवा.
काय सांगता, विनंती आहे की बर, हे निवडणूक झाल्यानंतर कदाचित माघारी वगैरे घेणार नाहीत ना, कारण ही जशा सगळे माघारी घेऊन गेले तसं.
हा, हे सायकल त्यांनी दिलेत. आता कसं आहे माहिती आहे का, दहशतीचं राजकारण निवडणूक झाल्यानंतर कळणार आहे की दहशत कोण करणार आणि कोण नाही.
बर बर हां
ते आपण त्याचं सांगतो, आपण त्याचा आज बोलून उपयोग नाही.
म्हणजे होईल वाटतंय का तसं? बर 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 बर.
बर हां हम्म
उद्याची निवडणूक काय होणार आहे त्याच्यावर ह्या गोष्टीचा परत दिसणार आहे की बाकडी बळवून न्यायची का पायपा काढून न्यायच्या,
हम्म
पण बाकड्यावर विकास होतो का?
मुरम नाही होणार. अहो शहाजी बापूंनी साडेपाच हजार कोटीचा निधी आणला ह्या तालुक्यात, पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात जास्त.
का होणार? हा, पण ही आता बाकडी टाकायला लागली, माती टाकायला लागली.
मला एक सांगा मला एक सांगा साडेपाच हजार कोटीचा निधी आणून सुद्धा बापूला वीस बावीस हजार पडावं लागलं.
बर.
आणि तुमचं मुरुमन पायपान सायकल कुठं पोचणार आहे हो?
म्हणजे निखिल, विचार, निष्ठा आणि संस्कृती याच्यावर सांगोला तालुका विश्वास ठेवतो आणि मत त्या दृष्टी म्हणजे विकासाच्या आकड्यांना भुलणारा तालुका नाही.
शंभर टक्के
कारण शेतकरी कामगार पक्षाची आजपर्यंतची परंपरा आहे की विरोधात राहून सुद्धा तालुक्याचा कायापालट करण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाने केलं. त्यामुळं तात्पुरत्या आमिषाला मु मुरुम, फपुटा, डीपी, बरं डीपीचं काय आलंय का योजना काय इकडे?
चालणार नाही हो, ही पॉलिसी चालणार नाही. हा, ही डीपी आता जयकुमार गोरेनं कालच दमदून सांगितलंय,
डीपीच्या योजना वगैरे काय आलेत का?
हा हा हा
पन्नास देतो म्हणले,
पन्नास डीपी शंभर डीपी डीपी मी देणार आहे म्हणून सांगितलंय.
बरं सांगितलंय.
कॉलर उडवत सांगितलं, बरोबर बरोबर बरोबर.
ही असं कॉलर उडवली त्यांनी, मी देणार आहे.
हम्म
तुमचं दहशतीचं राजकारण नगरपालिकेला बापूंनी त्यांना त्यांची किंमत दाखवून दिली आहे.
दाखवून दिली, बरोबर बरोबर
दिलेले.
बरोबर आहे.
बरोबर.
आमचे पंधरा नगरसेवक आलेत शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पाच हजारावर मतांनी निवडून आलाय, तुम्ही बघितलेलं असेल.
हम्म हम्म हम्म
अच्छा, बरं. हां.
बरोबर आहे.
हम्म.
पण ही दहशतीचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये कदापिही सहन केलं जाणार नाही.
हम्म. तर आता समारोप येऊया दादा.
हम्म.
अं, मूळ शाळेच्या विषयाकडून समारोप करू निखिल.
हम्म.
आता इथं फसवणूक एवढी झालेली आहे, जी काय पाया भरणीसाठी जी काय खड्डा खोदला होता त्यातला जो मुरुम निघला होता, माती निघली होती, ती माती मांजरीकरांच्या मेथोडकरांच्या डोळ्यात टाकण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म. हा.
हे किती
ग्रामस्थांच्या भावना काय आहेत सांगा मला आता.
ग्रामस्थां बरोबर आहे.
टेक्निकल गोष्टी आता आपण हे करू झाले, तुम्ही सांगितले.
ग्रामस्थांच्या भावना तुम्हाला नऊ तारखेला मतपेटीतून तुम्हाला दिसतील.
हां,
नाही, मतापुरतं नाही पण भावना काय ते कळू दे.
बर,
भावना लोकांच्या वाईट आहे की बाबा ही आश्वासन देऊन नुसतं पळून जाते.
भावना, हां,
कुठं तर दहा उद्घाटन गावात करायची,
हा,
बरं
एक टिप्पर बोलवायचे, दहा उद्घाटन करायचे, नारळ फोडायची, पळून जायचं, सोशल मीडियावर पत्रकार बोलवायचे, नुसतं व्हायरल करायचं.
बरं. आम्ही कधी गेलो नाही असं कोणाला मुरमाला वगैरे आम्ही पत्रकार नाही जात.
मला एक सांगा, मला एक सांगा, तुम्ही गावामध्ये किती कामं जगदीश पाटलाची झाली, यशराज साळुंके पाटलाची किती झाली, अतुल पवाराची गावं किती कामं झाली, तुम्ही सर्वे करा ना.
हां हां, बर, हां,
पण ही निवडणुकीच्या तोंडावर ही अजेंडा काढतील, ही डोक्यात कुठं आयडिया असेल?
मला एक सांगा, चार साडेचार पाच वर्ष नऊ वर्ष निवडणूक झाली असं लहान नाही,
हां,
झाली, बरोबर. हा
हम्म
त्यावेळेस तुम्ही कुठे गेलता?
हा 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 हा
कधी कोणाच्या सुखदुःखात तुम्ही आहे?
हम्म
कधी कोणाला मदत केली आहे?
हा हा नाही.
केली आहे का?
हा
आज जगदीश पाटलांनी दोन वर्ष झालं काम चालू केलं.
हा हा
कोणाची धन असू द्या, माती असू द्या, कोणाची अडीअडचण असू द्या, कोणाला लग्नाचा कार्यक्रम असू द्या, त्यांना अडीअडचणी असू द्या, तो माणूस प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या मदतीला धावलेला
हम्म
स्वच्छ प्रतिमेचा माणूस होता बरोबर
माणूस आहे, स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे. तुम्हाला आजही सांगतो, आजही तो माणूस कधी कोणाला म्हणणार नाही की मत ह्याला द्या.
चांगल्या माणसाचा बळी गेला. हम्म हम्म
म्हणला नाही.
आज आज तारीख किती आहे? आज तारीख तीन तारीख आहे ना.
तीन तारीख आहे.
आजही तो माणूस म्हणला नाही की बाबा ह्या माणसाला मत द्या. तो माणूस
हम्म
पण त्यांच्या मनाला काय वाटत असेल?
असा संयम त्यांच्या कसं झाले माहिती आहे का, तो हा माणूस स्वाभिमानी माणूस आहे, हळव्या मनाचा माणूस आहे, एन के तात्याचा विचाराचा माणूस आहे, म्हणजे शहाजी बापूचा कार्यकर्ता आहे, तो निष्ठावंत आहे.
हळव्या मनाचा माणूस आहे, बिचारा रडला वापिस पुढं. हां, बर,
बरोबर.
दुसरा कोणी असता तर पळून जाऊन दुसऱ्या पक्षात तिकीट घेऊन तो उभा राहिला असता, पण त्याने सांगितलं की बाबा आपल्यावर अन्याय झाला असेल, काय झालं असेल, मागं पुढं विषय मार्ग वेगळा आहे त्याचा, त्यावेळेस आपल्याला थांबावं लागेल.
पण एकनिष्ठ माणूस. हम्म हम्म
हम्म हम्म
बर
त्यावेळेस मला सुद्धा फोन केला तर भाई म्हटलं आम्ही काही बापूच्या ऑफिसला येणार नाही,
हा,
बर,
कारण का आमचं अंधकरण एवढं म्हणजे ही नाही, कठोर नाही की बाबा आपण तिथून ऐकून तुमचा शब्द आम्ही पळून यावं.
मग आता ह्या भागातल्या बापू प्रेमींनी ह्या वेळेला काय ठरवलंय?
ठीक आहे,
ह्या बापू प्रेमीने ह्या वेळेस नक्कीच ठरवले की यश दादा साळुंके पाटील यांना झेडपी टक्के नारळ या चिन्हावर प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
झेडपीसाठी शंभर टक्के पाठीशी राहायचं. बर, आणि ह्या आणि भूलथापेचं मातीपीक करणाऱ्या हा, पण
तुम्हाला मी आज सांगतो, होणार नाही अजिबात, राजकारण चालणारच नाही हो.
बर,
मग शेवटी म्हणते जवळच आमच्या, आम्ही जवळ आहे तुमच्या हाताच्या अंतरावरती.
काय काय सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. यशराजे साळुंके पाटील चांगल्या मतानं विजय होतील.
नाही, पण तुम्ही म्हणून नाही, मतदार आहेत का अशी म्हणते ती का?
मतदार तुम्ही आमचं मांजरी गाव आहे, तुम्ही जसं जयकुमारनं कॉलर ओढवलं ना तसं मी पण कॉलर ओढवतो.
हा हा
दीपक साळुंके पाटलाचा पोरगा भरघोस मतानं ह्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये विजय होईल, मी
हा
ओके,
एवढं सांगतो.
नाही बघा, नाही तर काय होईल, कारण ह्याची पोलखोल पुन्हा अशा पद्धतीची.
हम्म हम्म हम्म
मी तुम्हाला सांगू का, तर मदत टाकायला शहाजी बापू किंवा दीपक आबा येणार नाही किंवा बाबासाहेब येणार नाही.
हा
आम्ही ग्राउंड लेवलला काम करतोय, आम्हाला जनतेची माहिती आहे, आम्हाला जनतेची व्यथा.
हम्म
हा
त्यामुळे जनता म्हणते की बाबा ह्या वेळेस यशराजे साळुंके पाटील हा स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे, तरुण आहे, त्यांनी त्याच्या वडिलांना आज्यानं आज्यापासून त्यांनी कामं केली लोकांची.
हम्म हम्म हा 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 यामुळे ह्या वेळेला ह्या भागात क्रांती होईल असं वाटतं आणि असे भूलताप्याच्या राजकारणात घरात बसवतील बसवतील.
मी तुम्हाला मगाच सांगितलं दीपक आबाला शंभर टक्के क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के ह्यात बदल होणार नाही.
पण सर आता आपण समारोपाकडे आलं पाहिजे.
हम्म.
खरं तर आज सर आपल्या समोर जो कागद आहे,
खरं तर इतका मोठा पुरावा आहे.
हम्म.
कारण बऱ्याच दिवसापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या खरं तर भ्रष्टाचारी म्हणजे कुठलाही सांगोल्यातला असू द्या, आमचा काय कुठल्याही व्यक्तीशी बांधाशी बांध नाही किंवा वैती आमचं कोणाशी भांडण नाही.
हम्म. बरोबर बरोबर.
अगदी निखिल, तुमची भूमिका बरोबर आहे.
मात्र मात्र सांगोला तालुक्यामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने भ्रष्टाचार बाहेर काढत असतो, लोकांच्या
हम्म.
हम्म.
समोर मांडत असतो. कारण का तर एकदा जर बटन चुकलं तर पुढचे पाच वर्ष आपल्याला तो त्रास सहन करावा लागतोय.
शंभर टक्के.
आणि यामुळे आज आपण बघतोय की आम्हाला सुद्धा खरं तर Sangola Politics असेल, लोकसंवाद राजकीय कट्टा असेल, आम्ही वेगवेगळ्या भागात जात असतो, वेगवेगळे वास्तववादी घटना मांडत असताना काही त्यांचेच कार्यकर्ते जे त्यांच्यावरती प्रेम करणारे असतात ते आम्हाला ट्रोल करतात की विरोधात तुम्ही पैसे घेता, अशा पद्धतीची पत्रकारिता करता.
हां. हम्म.
हे आता इथं आल्यानंतर आज एक चित्र आहे तुमच्या समोर कागद आहे, तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावरती एक मिनिट तुम्ही बोलाच.
हम्म. माझं ह्या पत्रासंदर्भात पत्र
नाही नाही पत्र आणि आम्ही दोघंही सांगा, कारण आम्ही चुकीच्या पद्धतीने पोलखोल आहे, कारण हा कागद बोलतोय आज, आम्ही बोलत नाही.
शे पत्रकार संदर्भात कुणी काय बोलाय तो त्याचा विषय आहे,
हम्म.
हम्म हम्म
पण आज मी तुम्हाला ही पुरावा लावलाय
हम्म, हम्म.
हा हा हा
लावलाय का नाही हे पुरावा विचारत होती.
हम्म.
पत्रकारावर असले आरोप करणारावर ह्याचं खंडन करा तुम्ही पहिल्यांदा,
हम्म, हम्म, हम्म.
हम्म हम्म हम्म
त्याचा निषेध पहिल्यांदा करा.
आणि आमचे व्यक्तिगत संबंध खूप
पत्रकार ह्या
चांगले बरोबर.
चांगले आहेत सगळ्या लोकांचे,
पत्रकार ह्या शब्दाचा अर्थ थोडक्यात मी सांगतो.
हम्म
पत्रकारमध्ये जे गोष्ट जे गोष्टी रिअली घडतात त्याचा उघड करणं हे पत्रकाराचं काम आहे.
रिअल घडतात. हम्म. नैतिक लोकशाहीचा चौथा स्तंभ.
हम्म हम्म
चौथा स्तंभ मानला जातो.
हम्म.
ही काय कुणी तुम्ही मी लिहून दिलेलं पत्र नाही, तुम्ही झूम करून जनतेसमोर दाखवा.
ठीक आहे, ओके
आता
ओके.
जर खोटं असेल
दाखवलेलं आहे पत्र.
हां,
तर शंभर टक्के माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करा, आणि जर खरं असेल तर उद्याच्या राजकारणात तुम्ही पाठिंबा यशराजे साळुंखे पाटलाला देऊन टाका.
तुमचं म्हणणं आहे जर ही तुम्हाला मान्य असेल तर पाठिंबा द्या.
हे जर पत्र शंभर टक्के.
म्हणजे सर आवर्जून यांनी सांगितल्याप्रमाणे आज या पत्रावरून आपल्याला कळतं सांगोला तालुक्यामध्ये अशी काय राजकीय मंडळी आहे की त्या राजकीय मंडळीकडून जनतेच्या डोळ्यामध्ये मातीफेक, धुळफेक, अजून कुठले शब्द वापरले राहिले असते तरी पण आपल्याला वापरले होते, कारण का तरी भ्रष्टाचार तर भूलथापेचं जे राजकारण सांगोल्यात सुरू आहे ते ह्या वेळेला बंद झालं पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती या खरं तर लेखणीतून आपल्या समोर आलेली आहे.
ओके. हम्म. हम्म. नाही, आपण नको वापरायला, आपण नको वापरायला, मातीपर्यंत ठीक आहे. हां. हम्म. हम्म.
हा पुढील जो विषय तो तुम्ही मांडा आता सर.
हम्म. तर मंडळी, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप सगळ्या गोष्टी होत असतात, परंतु वस्तुस्थिती नेमकी काय आहे ही पुराव्यासहित दाखवणे पत्रकारितेचा नीतिधर्म आहे आणि ते मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. तर हा पुरावा हेच सांगतोय की या मांजरी गावामध्ये ज्याप्रमाणे जे ज्या कोणी व्यक्तींची या ठिकाणी नावं आहेत त्या व्यक्तीनं बनावट पद्धतीनं भूमिपूजन केलं, पाया खोदला आणि बांधकामासाठी जे मटेरियल आणलं होतं, सळे असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, विटा असतील, तर हे दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलं. अर्थात ज्याप्रमाणे डोंबऱ्याचा खेळ असतो, खेळ दाखवायचा, चंदा गोळा करायचा, पैसे गोळा करायचे आणि निघून दुसऱ्या गावाला जायचं, तिथं परत खेळ दाखवायचा, तर हे भूलतापेचं राजकारण याच्यातून आपल्याला दिसून येतं. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.